बसलेत असं समजा आणि आयुष्यामध्ये चांगलं शिक्षक आणि चांगलं शिक्षण हे मिळालं नाही तर काय होत त्याचं एक आता तुम्ही जो बोलला ना देवटी म्हणजे मशाल आणि देवटा म्हणजे अशी जे काही देवटे निघालेत त्यांना मशालीचं महत्व कळणार नाही आणि कळलेलं नाही ही गंमत आहे मराठी भाषेची आणि मला अभिमान आहे की शिवसेनेच्या माध्यमातून पहिल्या प्रथम शिक्षक मतदारसंघातून निवडून तुम्ही सर्वांनी दिलेला आपला लोकप्रतिनिधी इकडे तिकडे काही वाह्यातपणा न करता शिक्षक म्हणून विधान परिषदेत सुद्धा आणि आपल्या कामात सुद्धा एक वेगळा ठसा उमटवतोय आणि तुम्ही म्हणाला ते खरंय आणि तसंच खरा तुमचा जो काही आमदारकीचा फंड आहे तो फक्त आणि फक्त शिक्षणासाठीच वापरा <laughs> बाकी आता आहे मी पण आमदार आहे सगळे आमदार खासदार आहेत त्यांचे फंड वापरतोच पण हे फंड विरोधी पक्षाचा आमदार किंवा खासदार म्हटल्यानंतर कशा त्यांच्या त्या मोठी आवडल्या जातात किंवा नाड्या आवडल्या जातात हे आपण वृत्तपत्रातून वाचतोय आता तर कहर म्हणजे त्यांच्यातच आपापली नसा आवडण्यास सुरू झालेले आहे आज आजच पेपरमध्ये पाहिलं असाल तुम्ही एक कोणतरी गेले बाबा मला मारलं म्हणून दिल्लीला हे लाचारी जी आहे ना हे लाचारी का तर तेच चांगलं जर काही चांगलं शिक्षक मिळाला असता त्या वयामध्ये तरी परिस्थिती आली नसती